हॅलो फ्रेंड्स, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, हा katpadar साडीतला blouse मी स्टिच केलेला आहे आणि याला आपल्याला काय करायचं आहे, एक fabrik latkan बनवायचं आहे. खूप सुंदर लटकन बनवायचं आहे. आणि मी जो चौकोनी कपडा घेतलेला आहे तो तुम्हाला ज्या पद्धतीचं लटकन बनवायचं आहे लहान मोठं त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर मी घेतलेला आहे हे चौकोन. आणि मैत्रिणींनो, जर आपले चॅनल नवीन असेल, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलवर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आणि कमेंट्स पण करा, कारण की तुम्हाला हे लटकन खूपच आवडणार आहे. आणि त्याबरोबर मी काय केलं, ही नॉट घेतलेली आहे विकतची आणि हे जे त्रिकोण तयार केला चौकोनाचा, म्हणजे आपण जे फॅब्रिक म्हणजे जे कापड घेतलेलं आहे त्याचं ह्या पद्धतीने त्रिकोण तयार करून मध्यभागी हे लेस ठेवलेली आहे, म्हणजे नॉट ठेवलेली आहे आणि त्याच्या बाजूनी एक स्टिच करून घ्यायचं. जेवढं मोठ्या साईजचं आपल्याला लटकन हवंय, फुगा म्हणजे फुल हवंय, त्या पद्धतीने आपण स्टिच करून घ्यायचं आहे आणि बाकीचा कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. तर पहा, या पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. आणि पुन्हा लटकन ते खराब होऊ नये यासाठी काय करायचं, डबल टिप मारून घ्यायची आहे. तर ती पण मी डबल टिप मारून घेतलेली आहे. तर एकदम छान असे आपले fabrik latkan तयार झालेले आहे मैत्रिणींनो. खूप सुंदर आणि घरच्या घरी आपण इतके सुंदर fabrik latkan बनवू शकतो. तर हे लटकन तयार झालेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे लटकन कसे वाटले कमेंट्स करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल.